सामना खेळणारे दोन्ही संघ, हे दोन्ही संघ मैदानावर उपस्थित झालेले दिसत आहेत. या ठिकाणी अतिथींच्या हस्ते या ठिकाणी हस्तांदोलन करून खेळाडूंची ओळख परेड झालेली दिसते. यानंतर नाणेफेकीचा कौल मैदानावर आजमावला जाईल. नाणेफेकीचा कौल आजमावल्यानंतर या ठिकाणी प्रत्यक्ष दर्शनी आजच्या दिवसातील पहिल्या सामन्याला सुरुवात होईल. तो सामना खेळवला जाईल एके स्पोर्ट्स कणकवली विरुद्ध ध्रुव स्पोर्ट्स पेडणे या दोन संघादरम्यान.
ध्रुव इतिवृत्तांत मैदानावरनं या ठिकाणी येतोय. जो प्रेक्षक वर्ग आमच्याशी जोडला गेलाय उशिरा, त्या प्रेक्षक वर्गांसाठी माहिती की आज एकंदरीत ध्रुव चषक 2024चा शेवटचा दिवस व या शेवटच्या दिवसातील पहिला सामना हा Dhruv sports Pedne versus AK sports Kankavli या दोन संघादरम्यान खेळवला जातोय. सामन्याची सुरुवात नाणेफेकीनं होते. नाणेफेकीचा महत्वपूर्ण कौल हा ध्रुव स्पोर्ट्स पेडणा क्रिकेट संघ जिंकतोय, पण नाणेफेकीचा
पर और उन्हीं के साथ चंद्रकांत जाधव ये जोड़ी मैदान पर और पहला ओवर ले हल्के से खेला गेंद को ऑन साइड पर। इस बार सामने खेला बॉलर के ऊपर से लॉन्ग ऑन बाउंड्री की तरफ, फील्डर गेंद के पीछे एक रन के लिए निकले, लेकिन शायद दूसरे रन का मौका नहीं मिला। अच्छी बैकफुट पर कट किया इस बार पॉइंट पर फील्डर, लेकिन जब तक कवर पॉइंट पर गेंद को उठाते फील्ड करते एक सिंगल आराम के साथ पूरा किया दोनों बल्लेबाजों ने। तो दोनों बल्लेबाज एक टीम की ऑन साइड पर शफल होकर खेलना चाहते थे, हल्का सा अपील जरूर था और गेंद चली गई गली की तरफ। जब तक फुल टॉस गेंद लॉफ्टेड शॉट लॉन्ग ऑन बाउंड्री पर और पहला चौका निकलता हुआ मैदान पर एक स्पोर्ट कणकवली क्रिकेट टीम की ओर से।
आपण पहिल्या गड्यासाठी या मैदानावर अनुभवली आहे. गोलंदाजी मार्कवर महेश. यावेळी सुरेख असा फटका, चेंडू जातो तो डीप एक्स्ट्रा कव्हर सीमारेषा पलीकडे चौकारासाठी. ध्रुव षटक घेण्याचा निर्णय या ठिकाणी योग्य वेळी घेतला जातोय व खास करून ब्रेक थ्रू मिळवून देणारा गोलंदाज महेश भाईडकर उर्फ मॅगी याच्या गोलंदाजीवर या ठिकाणी दोन खणखणीत फटके हे सलग दोन चौकारासाठी टोलविले जात. लोअर फुल टॉस पद्धतीचा चेंडू, यावेळी मात्र फटका फसतोय, फटका चुकतोय, फटका टोलवाय हा पंचांच्या डाव्या हाताकडनं सज्ज होतोय. परत एकदा सुरेख असा चेंडू, मोठा फटका सजवायचा होता डीप पथावर. पुढे सरसावतोय, पदलालित्य दर्शवतोय, पदलालित्याच्या जोरावर या ठिकाणी एक नेत्रदीपक असा फटका डीप एक्स्ट्रा कव्हर सीमारेषा पार करतोय. या षटकात मिळतोय तो तिसरा चौकार संदीप मकवानाला. या 4 धावांनी धावफलक पुढे सरकतोय तो 54 धावांवर. 54 धावा एका गड्याच्या मोबदल्यात. 42 धावांना सज्ज व समोर आहे तो संदीप मकवाना स्ट्राईकला.
यावेळी आखूड टप्प्याचा चेंडू, पुलचा फटका सुरेखरित्या जातोय तो स्क्वेअर लेगच्या दिशेनं व बहुधा स्क्वेअर लेग सीमारेषा पार करत चेंडू चौकारासाठी गेलाय की षटकारासाठी. स्क्वेअर लेग पंचांची मदत घेतली जाते व अखेर चेंडूचं मार्गक्रमण हे चौकारासाठी झालंय. या निर्णयावर शिक्कामोर्तब.